इंद्रायणीचं पसायदान. 15 एप्रिल शिष्यत्वाची जयंती. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. आपण जन्मतो एका धर्मात, पण जगतो अनेक धर्मात. प्रत्येक धर्म जगायला त्या त्या धर्मात जन्म घेण्याची गरज नसतेच. धर्मांतराचीही गरज नसते. कुठल्याही धर्मात आणि आपल्यात अंतर नसतंच. प्रत्येक धर्माची सावली सगळ्यांसाठीच असते. जेव्हा आपण कमालीच्या सहिष्णुतेनं वागतो तेव्हा आपण हिंदू असतो. जेव्हा आपण इतरांशी अदबीनं वागतो तेव्हा आपण मुस्लिम असतो. जेव्हा आपण कुणाचंही मन दुखावत नाही तेव्हा आपण जैन असतो. जेव्हा आपलं मन करुणेनं भरून येतं तेव्हा आपण बौद्ध असतो. जेव्हा आपण निरपेक्ष प्रेम करायला लागतो तेव्हा आपण ख्रिश्चन असतो. आपण शीख असण्याचा प्रसंगही आपल्या आयुष्यात येतो तो असा. बऱ्याच वर्षानंतर आपले सर, आपल्या बाई आपल्याला दिसले की आपण धावत त्यांच्यापर्यंत जातो आणि कापऱ्या आवाजात म्हणतो, सर मी तुमच्या वर्गातला, बाई मी तुमच्या वर्गातला. लागलीच डोळे पाणावतात. डोळे पुसत पुसत विचारपूस केली जाते. डोळे पुसत पुसत जी विचारपूस केली जाते तीच खरी विचारपूस असते. मी तुमच्या वर्गातला हे शब्द तर मी तुमच्या पदरातला या शब्दांसारखे असतात. आपल्या मनात गुरुप्रती असणाऱ्या ह्या आदर सुगंधाला गुरु नानकांनी शीख धर्मात मुखरित केलेलं आहे. गुरु मेरी पूजा गुरु गोविंदू हे साधं सोपं तत्वज्ञान तेवढ्याच सहज सुंदर भाषेत झंकृत केलेलं आहे. ज्ञान, वैराग्य, विवेक व मोक्ष या मूल्यांचं प्रतीक असलेला गुरु कोणत्याही एका धर्मात, कोणत्याही एका तत्वज्ञानात बंदिस्त नसतो. ह्या उदात्त भूमिकेतून गुरु नानकांनी गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथात सर्व धर्मांचा भावसुंदर समन्वय साधला आहे. बागेत वेगवेगळ्या रंगांची, आकारांची सुंदर सुंदर फुलं असतात. त्यांचा सुगंध एकात्मतेनं दरवळत असतो. त्यातला नेमका सुगंध कोणत्या फुलाचा आहे हे कळत नसतं. तसंच धर्मतत्वांचं असतं. सगळी तत्व सगळ्याच धर्मांची असतात. धर्मतत्वांच्या एकात्मतेमुळं विचारांची युद्ध संपतात. मग विचारही एकमेकांची विचारपूस करत एकात्म होतात. मानवी मनातल्या वैचारिक एकात्मतेची वाटचाल विश्वबंधुत्वाकडं होत असते. विश्वबंधुत्वाचं हे अपेक्षित मूल्य उपेक्षित राहू नये म्हणून गुरु नानक शिष्याला आध्यात्मिक मूल्यांची कास धरायला सांगतात. आध्यात्मिक मूल्यांना अर्थपूर्णता यावी म्हणून त्यांना शारीरिक मूल्याचं अधिष्ठान देतात. सगळ्या मूल्यांच्या सामाजिक भाव आणि स्वभावही ते विसरत नाही. दिव्यज्ञान ही आपली भाकर व्हावी, दयाभाव हा कारभारी व्हावा, त्यासाठी देहाचे शेत करावे आणि त्यात सत्कर्माचे बीज पेरावे.
आपल्या प्रत्येक व्यवहारात सत्य असावे, समाधान असावे, प्रेम असावे हा गुरु नानकांचा आदेश जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यात कृतीप्रवण असतो तेव्हा तेव्हा आपण शीख असतो. 15 एप्रिल 1469 हा गुरु नानकांचा जन्मदिन म्हणजे गुरुत्व या मूल्याचा जागर मांडणाऱ्या शिष्यत्व या मूल्याचा जन्मदिन होय.